गट क्रमांक 36चे विजय बैलगाडी मालक आपली पावती दाखवा आणायचे. गट क्रमांक 36चे विजय बैलगाडी मालक.
सुटला. गड क्रमांक 37 सुटला. गड क्रमांक 37 पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात 37 मध्ये. अतिशय सुंदर, ज्या सुंदर आदत वयात या ठिकाणी महाराष्ट्र गाजवून सोडला होता, असा सुंदर आणि सुंदर आणि बच्चनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 37चा निकाल तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी यश ज्वेलर्स नरेगाव पुणे, सागर शेडमध्ये लेंगरे यांचा हिंद केसरी पिस्टन. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला भैया उर्फ बच्चनचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 38 लावून घ्या. एकला मायका देवी प्रसन्न सुदाम कोळी सक्षम पलवान वाघेरी, दोलाई जानूबाई प्रसन्न हरिभक्त परायण शिवाजी शंकर सावंत राजेश सावंत सुमित भैया सातेवाडी, तीला जय बाबा प्रसन्न छाया कपिल वाघमोडे भांबुर्डी, चार होते बाळवा प्रसन्न खंडोबा प्रसन्न सुनील मदने शिव.